नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी कापण्या बनवते, गुळाच्या कापण्या. तर हे गुळाचं पाणी करून घेतलं मी हे हे हं आणि हे त्याच्यासाठी गव्हाचं पीठ आता मी दोन वाट्या घेणार आहे. तर एक वाटी दाखवते मी, चाळून घेणार गव्हाचं पीठ. हे हा हे हरभरा डाळीचं पीठ, ही खसखस, हा रवा आणि हे बडीसोप, ओवा आणि वेलदोडे ह्याची पूड. दोन वाटी घेते ना, दोन वाटी पीठ एकत्र केलं. हां, आता गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ आणि रवा हे सगळं मी एकत्र करून घेतलं. आता आता ह्यामध्ये ना ही बडीसोप आणि हे पूड केली ना ते घालते याच्यात. एक चमचा आहे ते. हम्म मी हे खुसखुशीत व्हावं म्हणून मी हे तूप घातलं ते. असं सगळे सगळे एकजीव झालं पाहिजे, सगळीकडे हे तूप लागलं पाहिजे. हे बघा असं याची आता मूठ वळती बघा, असं हं असं झालं पाहिजे, म्हणजे तूप सगळीकडे लागलं गेलं. मीठ घालावं लागतं म्हणून हे एकदम चिमटीभर मीठ घेतले, एवढं इतकंच. बस. आता गाळून घ्यायचं म्हणजे काय ना, याच्यात कचरा आहे. आता हे माझं पीठ मळून झालंय बघा, घट्ट मळलं, थोडंसं तेल घेतलं मी लावायला ह्याला हाताला. हे हां, आता हे झालं माझं पीठ मळून. हे पारंपरिक पदार्थ आहे, हा आषाढ महिन्यातच केला जातो हा पदार्थ. ह्याला आषाढ तळणं म्हणतात, आषाढ तळलं असं म्हणतात बघा त्याला.
आता हे मी काढून घेते. आता हे बघ, छान मुरलं बघा ते, म्हणजे हे बघ एकदम घट्ट मळलं मी, असं घट्टच मळायला लागतं. आता हे ना असं थोडासा तेलाचा हात लावला का हे छान लाटले जाते. हे बघा, तेलच लावलं, जास्त काही नाही लावायचं. पातळ पाहिजे असेल तर कुरकुरीत पाहिजे असेल तर पातळ करायची, आणि जर का खुसखुशीत खुसखुशीत चालू असेल, खुसखुशीत पाहिजे असेल ना तर मग जरा जाड करायची. आता आमच्या पोरांना ना दोन्ही आवडतात म्हणा, असं काही नाही, पण मी दोन्ही पद्धतीच्या करणार आहे. याच्यावर घातली आता, याच्यावर अशी खसखस घातली का हे असं लाटणं फिरवलं का ही खसखस सगळीकडे ब बसून जाते, म्हणजे ह्याच्यामुळे लागून जाते. चला हे काय मोठी झाले आता लाटून. हे आता मी कापून घेते एवढी. हे बघ, अशी एवढी जाड ठेवली मी, हं एवढी जाड. हां, तर हे मी कापते ना असं दाखवते. आता हे झाले कापून पूर्ण. आता मी तेल तापलं नाही, कमी ह्याच्यात तळले ना तर ते खुसखुशीतच होतं एकदम छान. कमी गॅसची फ्लेम कमी करायची. स्लो गॅसवरच तळलं मी.
झाले माझ्या हे करून, कापण्या झाल्या करून. हे खूप छान गरम गरम येतं आता, चटके बसतात हाताला एकदम. किती छान झाले बघ, त्याचे आकार पण खूप छान आले बघ. त्याला पण झाले, दोन्ही झाले एकदम. मी दाखवते, एक तोडून दाखवते. आतून किती छान आहे बघ, पोकळ आहे बघ, कुरकुरीत एकदम. आवाज बघा छान येतो, असं कुरकुरे. आवाज किती छान येतो बघा. अडीच वाट्यापासून एवढं झालेलं आहे. हं मुलांना खूप आवडणारी. आता थोडं थंड झालं का अजून थोडंसं हे होतील, कडक होतील. माझ्यासारखं करून बघा. हे हे पारंपरिक हा पदार्थ आहे, हा आषाढ महिन्यातच केला जातो. तसं काय नाही, तसं करतात, असंही मुलांसाठी लागलं तर करू शकतो, पण आषाढ महिन्यात आवर्जून करतात हा पदार्थ. याला आषाढ तळणं म्हणतात. आषाढ तळला गेला असं म्हणतात. कापण्या, गव्हाच्या पिठाच्या पा कापण्या. आणि माझ्यासारख्या का कापण्या करून बघा. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, कमेंटमध्ये मला सांगा. छान एकदम छान छान झालं एकदम. कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.